नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता 4776, प्लॉट नंबर 118, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क 02186229890 किंवा 7020889631.
निवडणुकीसाठी आता सर्वच पक्ष जय्यत तयारी लागली आहे. त्यासाठी राजकीय पक्षाकडून वेगवेगळ्या पातळीवर चाचपणीही सुरू आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारांसह राजकीय पक्षांनीही आता कंबर कसली आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातीलही राजकारण ढवळून निघाले आहे. सोलापूर लोकसभेची निवडणूक यावेळी प्रचंड चुरशीची होणार आहे. एकतर भाजपने एकीकडे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांचा पत्ता कट केला आहे, तर दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते उत्तम जानकरांनी लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता भाजपमध्ये पुनरागमन करण्याच्या तयारीत आहे. अजित पवारांची साथ सोडून ते भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतल्याने माळशिरस तालुक्यातील पूर्वाश्रमीचे कट्टर भाजप समर्थक असलेले आणि आता अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असलेले उत्तम जानकर यांनीही आता लोकसभेसाठी कंबर कसायला सुरुवात केली आहे. माळशिरसमधील राष्ट्रवादीचे नेते उत्तम जानकर हे लवकरच राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देण्याच्या तयारीत आहेत. या संदर्भात स्वतः उत्तम जानकर यांनीही तसे स्पष्ट संकेत दिले आहेत. त्यामुळे माढ्यात अजित पवार गटाला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. अजित पवार गटातून भाजपमध्ये जाण्याच्या निर्णयावर बोलताना त्यांनी सांगितले की, मी जन्मजातच भाजपमध्ये आहे. मधल्या काळात काही राजकीय तडजोडीमुळे राष्ट्रवादीमध्ये गेलो असलो तरी मी भाजपच्या विचारधारेशी एकनिष्ठ असल्याचंही त्यांनी स्पष्ट केले आहे. त्यामुळे त्यांच्या या विधानानंतर लवकरच अजित पवारांना सोडून भाजपमध्ये प्रवेश करतील अशी आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. उत्तम जानकर हे सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी उत्तम जानकर यांनी तशी तशी चाचपणीही सुरू केली आहे. मात्र उत्तम जानकर यांच्या उमेदवारीला मात्र स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांकडून विरोध असल्याने त्यांच्या उमेदवारी नेमकं काय होणार याकडे आता साऱ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.